नमस्कार मित्रांनो, Social Bhidu YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजनेअंतर्गतचा जो हा ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता आता तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि याची माहिती स्वतः आदिती वरदा सुनील तटकरे, महिला व बाल विकास कल्याण मंत्री यांनी स्वतः यांनी सोशल मीडियाद्वारे जी आहे ती दिलेली तुम्ही पाहू शकता. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू, सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात. सर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू, सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात झालेली आहे. सन्मान निधी जो पंधराशे रुपये जो आहे तो आता तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि तुम्ही तुमचे पैसे ते काढून घेऊ शकता. तर अशा प्रकारे जे जो हप्ता आहे, जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो आता तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.